अकोला शहरातील राजस्थान चौक परिसरात राहणाऱ्या 9 वर्षीय दर्शन पलासकर याची हत्या त्याच्या सावत्र पित्याने फक्त जायदादीत वाटा मिळू नये म्हणून केल्याची धक्कादायक घटना उघड आली आहे. आरोपी आकाश कानेकर वयवर्ष 31 त्याने आपल्या साथीदार गौरव गोयकले वयवर्ष 25 सोबत दर्शनला जंगलात नेऊन हत्या केली आणि मृतदेह बोरीत भरून झाडाझुडपात फेकून दिला. 2 जुलै रोजी दर्शन बेपत्ता झाल्यानंतर त्याची आई, आरोपीची पत्नी हिने अकोट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असता दर्शन दोघांबरोबर दुचाकीवर दिसला. चौकशीत आकाशने गुन्ह्याची कबुली दिली. तपासादरम्यान पोपटखेड, गाझीपूर, चिंचोना परिसरात शोध मोहीम राबवण्यात आली. अखेर 4 जुलै रोजी सकाळी चिंचोना हैरापूर परिसरातील झुडपात बोरीत भरलेला मृतदेह सापडला. शवविच्छेदनात दर्शनच्या अंगावर गंभीर जखमा, कानातून रक्त आणि तोंडात बोरी असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी आकाश व गौरव यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. maharashtra TV 24 करिता ब्युरो रिपोर्ट, Nagpur.